उरण नगरपालिका हद्दीतील नागरिकांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. वारंवार तक्रारी करूनही प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिल्हा प्रमुख व माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेवर धडक देत मुख्याधिकारी समीर जाधव यांना जाब विचारला. यावेळी प्रशासनाने योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. यावेळी शिवसेना ठाकरे गटाने समस्यांचे निवेदन मुख्याधिकारी समीर जाधव यांना दिले. उरण शहर शाखेतून शिवसेनेच्या शिष्टमंडळाने नगरपालिकेत जाऊन नागरिकांच्या समस्या मांडल्या. यामध्ये प्रामुख्याने पाणीटंचाई, वाहतूक कोंडी, स्वच्छतागृहांची दुरवस्था, रस्त्यांची दुरवस्था, विमला तलावातील तुटलेला कठडा, इमारतींच्या नियमानुसार न होणाऱ्या बांधकामासंदर्भात प्रशासनाची उदासीनता या सर्व समस्यांवर ठोस उपाययोजना करण्याची मागणी करण्यात आली. मुख्याधिकारी समीर जाधव यांनी या समस्यांचा सखोल अभ्यास करून लवकरच कारवाई करण्याचे आश्वासन दिले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्यामुळे सध्या प्रशासनाचा कारभार प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे आहे. लोकप्रतिनिधी नसल्याने प्रशासनावर कोणाचाही वचक राहिलेला नाही. अधिकारी वर्ग मनमानी व भ्रष्ट कारभार करीत असून नागरिकांच्या समस्या प्रलंबित ठेवत आहे, असा आरोप शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला. नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे शहरातील समस्या अधिकच वाढत आहेत. जर लवकरात लवकर या समस्या सोडविल्या नाहीत तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे. शिष्टमंडळात जिल्हाप्रमुख व माजी आमदार मनोहर शेठ भोईर, उपजिल्हा प्रमुख नरेश रहालकर, तालुका प्रमुख संतोष ठाकूर, गटनेते गणेश शिंदे, शहर प्रमुख विनोद म्हात्रे, उपजिल्हा प्रमुख ममता पाटील, माजी शहर प्रमुख महेंद्र पाटील, तालुका संघटिका शहर सुजाता गायकवाड, युवासेना शहर अधिकारी आशिष गोवारी, माजी नगरसेवक अतुल ठाकूर, मनीषा ठाकूर, वंदना पवार, समीर मुकरी, कैलास पाटील, गणेश पाटील, कविता गाडे, अरविंद पाटील, संदीप जाधव, प्रवीण मुकादम, रसिका पाटील, करुणा वेळे, कटाक्षी राव तसेच शिवसेनेचे सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, नगरसेवक, महिला आघाडी पदाधिकारी, युवा सेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janoday करिता घनश्याम कडू, उरण.